श्री स्वामीसमर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपले Misti Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवसाला विशेष असे महत्त्व आहे. अक्षय तृतीया हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला हा सण आपण साजरा केला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा, आराधना, जप, तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी आपण सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करण्याला शुभ मानले जाते. तर बघा, तीस एप्रिल रोजी सकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त आहे. तसेच जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची किंवा पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने घ त्यांची कृपा या दिवशी मिळते. तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. पौराणिक कथांनुसार भगवान श्रीकृष्णाने पांडवांना अक्षयपात्र भेट दिली होती. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. का? कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यामध्ये भरभराटी घेऊन येते, विश्वाचे रक्ष रक्षण करते. भगवान विष्णू यांना समर्पित हा शुभ दिवस आहे, जो त्रेतायुगाची सुरुवात दर्शवतो. हा दिवस परशुराम जयंती म्हणून सुद्धा आपण साजरा केला जातो, जो भगवान विष्णूंचा सहावा अवतार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला भांडं दान करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे दान करू शकता, परंतु ते रिकामी दान करू नये. त्यामध्ये पाणी किंवा साखर घालून दान करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तू दान करणं शुभ मानलं जातं. तुम्ही दूध, दही, साखर, खीर, शंख आणि पांढरे कपडे इत्यादी दान करू शकता. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना आणि गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्नदान, कपडे आणि पैसे इत्यादी दान करणं चांगलं मानलं जातं. यामुळे व्यक्तीला शुभ फळ मिळत असते. तसेच पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने अन्न आणि वस्तू दान करू शकतात. असं केल्याने व्यक्तीला त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळत असतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केले जातात. आणि म्हणून आज आपण तर बघा, आज अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी इथे लावायचा फक्त एक दिवा. असा हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावरती कधीही कोणत्याही प्रकारचं संकट तर येणारच नाही, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. तसेच आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमनही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. दिव्याचा प्रकाश अंधार दूर करतो, जो अज्ञानाचे प्रतीक मानले जाते. दिवा देवांच्या अस्तित्वाची आणि त्यांच्या शक्तीची आठवण करून देत असतो. दिवा लावल्याने वातावरण सकारात्मक होत असतं आणि देवांचे आशीर्वाद मिळत असतात. दिवा हा देवांचे प्रसाद मानले जाते, जो देवाला अर्पण केला जातो. दिवा लावल्याने घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. दिवा लावल्याने वातावरण शांत आणि आनंदमय होत असते. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्र प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन देखील मानले गेले आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे? तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेनऊची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्याला लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणताही कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. तसेच आपल्याला तुळशी मातेच्या इथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवपूजा करून झाल्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. जो करायचा आहे तो हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा लागणार आहे. आता दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता. तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा घेता तो घेतला तरीसुद्धा चालणार आहे. मातीचा, स्टीलचा, पितळेचा किंवा अगदी तुम्ही कणकेपासून दिवा तयार केला तरीसुद्धा चालणार आहे. आता आपल्याला या दिव्यामध्ये दोन वातीची एक वात करून लांबू लांब वातातही टाकायची आहे. या दिव्यामध्ये देव रोजच्या देवपूजेमध्ये जे तुम्ही तेल वापरता ते टाकायचं आहे. आता आपल्याला एक स्टीलवरची प्लेट घ्यायची आहे, स्टीलची प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटवरती संपूर्ण प्लेट भरून आपल्याला खडे मीठ जे आहे ते ठेवायचं आहे. त्या मिठामध्ये आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची आणि लवंगसुद्धा टाकायची आहे. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे. या दिव्यामध्ये टाकलेल्या ज्या लवंग आणि हिरवी वेलची आहे दोन्हीही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात आणि जेव्हा पण आपण लवंग आणि हिरवी वेलचीपासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. तसेच या दिव्याखाली जे पण आपण मीठ टाकलेलं आहे ते सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता आणि एक विधाता, म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे त्रुटी. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी समोर असा हा मिठाचा दिवा प्रज्वलित करण्याला विशेष महत्त्व आहे.
तर तिथेच बसून आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण कर सुद्धा करायचं आहे. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. आता हा जो दिवा आहे तो आता आपण माता लक्ष्मीसमोर प्रज्वलित क केला, त्यामध्ये तेल तुम्हाला टाकायचं आहे, जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहिला पाहिजे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर स्नान करायचं आहे. देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा आपल्याला तिथून उचलायचा आहे. या दिवामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत तसंच लवंग आहे ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. तसेच या दिव्याखाली जे खडे मीठ आहे ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपलं सात पिढ्याचं जर दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदणार आहे. लक्ष्मी प्राप्तीकरता, इच्छापूर्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.